काहीतरी घेऊन द्यायचं असतंय का नसतंय?
ए तसं करणं वाजवील चापट एक गायबानी काय जरा मोबाईल मध्ये बघतो ना मी काय.
हा असं करण की अजून मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये कोणाचा मेसेज आलाय का नाही आला ती बघताय का?
सर बस की शांत. अरे तू चापट दिल बरं का, मी आधीच टेंशन मध्ये, खरं सांगतोय तुला.
मग टेंशन मध्ये तुमचं टेन्शन तुमच्याकडे ठेवायचं. आम्हाला टेन्शन येतं, आम्हाला टेन्शन येतं तेव्हा आम्ही तुमच्यासोबत असं करतो का?
फालतूगिरी करत जाऊ नको.
आम्ही आमच्या पुरतं राहतो. मग आहे ना ह्याच्यासाठी मग.
तुला नीट सांग, मोबाईलचा कवर दे.
नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ ह्याच्यासाठी काढते की गाडी घेतल्यापासून तर म्हणजे तेव्हा फिरले होते, ते कसं असतं नवीन नवरीचे नऊ दिवस जसे असतात तसंच आज महिना झाला गाडी काढली नाही, आज काढली गाडी. तर आता कुठं चाललेत जरा विचारून पण येते, तुम्हाला पण दाखवते कुठं चाललेत ते. बघा मित्रांनो, गाडी मध्ये बसलेत चांगलं दोघ जण, पण कुठं चाललेत काय माहिती. दोघंची दोघं निवांत बसलेत गाडीमध्ये. ओय
गद्दारी करून तूच म्हणती गद्दार.
कुठं
चाललोय फिरायला आम्ही.
कुठं बाहेर फिरायला चालले? तू कुठं चालली ग? कुठं?
चाललोय आम्ही भूर चाललोय, भूर पप्पा सोबत भूर चाललोय म्हणून. हा
होय, आणि मला
पप्पाचं दुसरं लग्न करायला चाललोय म्हणती ती.
थांबा जरा, मी गाडी देऊ का?
म्हणणार टटडा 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 धर.
होय, दुसरं लग्नाला मी पण येते की कलोरी म्हणून.
काय कलवरी म्हणून येते काय?
हा
ये बस मग आपण चल. न्यायचं का हिला?
थांबा जरा,
हिला न्यायचं का? हा
सांगा आता कुठं चाललेत?
सांगितलं की आरूला दुसरी मम्मी आणायला.
होय दुसरी मम्मी. एका मम्मीला तर नीट सांभाळा आधी आणि मग दुसरीचं कौतुक करा.
ए शांत बस, नाटक करू नको. वाजव बघ की ते माझ्याकडनं.
तू पार्टी बदलली? आता तर घरामध्ये माझ्याकडनं होती तू.
आता आम्ही फिरायला चाललोय का तुला? हं. जा घरातली काम बिम कर म्हणावं तिला. जा जा कपडे धु, भांडे घास, जा
झालीच भांडी घासून कपडे धुवून.
स्वयंपाक बिपाक करून ठेव म्हणावं. दुसरी मम्मीनं पप्पा जेवायला येणार आहे म्हणावं.
नाही करायचं.
जा.
तुम्ही जास्त बोलता असं वाटत नाही तुम्हाला?
बोलणार बोलणार
आ दुखत ना. मी सांग तुझ्या बापाला.
मार तिला एक सापट खाड दिशील. पप्पाला नाही देणार नाही गाडी तुला कुठं. पप्पाला नाही तसं करायचं. अगं तू कुणा नाही, माझ्याकडे नाही, तिच्याकडे नाही.
माझं लेकरू बरोबर आहे, सत ती सत्याच्या साईड नाही.
मार तिला. तुला दुसरी मम्मी पाहिजे ना, दुसऱ्या मम्मीसाठी मार तिला.
नाही पाहिजे.
नाही पाहिजे. चला चला जाऊया.
कळलं का? कळलं का? लेकरू ती लेकरूच असते.
कुठं जायचं मग? मागं चालली गाडी मागं.
होय, अहो गरम किती व्हायला लागले, एसी बीसी तर लावा की. अहो
तर मित्रांनो आपल्या गाडीचा एसी बंद पडलाय. तर एसी मेकॅनिक आपला व्हिडिओ कोण बघत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आपल्याला गाडीचं एसीचं काम करायचं.
लय गरम होतंय ह्याच्यात टकलीवर बघा, लय वल्ल वल्ल झाले हो का.
कारण तर मित्रांनो एसीचं काम करायचं. एसी चालू नसल्यामुळे मी गाडी काढत नव्हतो, कारण तर मला गाडी काढूच वाटत नाही.
हा काढूच वाटत नाही, एसी शिवाय माणसाला गाडी चालू वाटत नाही. वा, एसी नसलंच असतं तर काय ग?
बरोबर
काय नको नको नको.
माग कोण आहे ना, कुठं यायचं? तर मित्रांनो चला, आज खूप दिवसात गाडी काढली आहे बाहेर. तर चला नुसतं इथनं जरा फिरून आलो गल्लीत.
हे किती खुश झालंय.
गाडी आपण केली.
हो काय हो
ओ हो लय दिवसात गाडी चालू लावलं, जरा ही वाटायला लागली मला.
जमतंय ना का उतरू मी आणि आरू उतरतो, तुम्ही फिरून या.
कसं आहे ना, माणूस आपली कला कधी विसरू शकत नसतो.
हम्म.
तरी ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग ही एक माझी कलाच आहे.
चला चला अय चला चला, हा चला चला चालवा.
तर मित्रांनो म्हणजे आमच्या इकडे ए सी मेकॅनिक खूप आहेत पंढरपूरमध्ये, पण ते पैसे लय सांगतात.
बो बोर झाले का हो मित्रांनो तुम्ही पण?
तर मित्रांनो चीपमध्ये कोण करून देत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
वा. अवघड आहे ना या माणसाचं.
तर मित्रांनो मी माझी साठी म्हणजे डॅशबोर्ड बिशबोर्ड पूर्ण क्लिअर केलं होतं गाडीचं, तर तिथं माझा साडेतीन साडेतीन चार हजार रुपये खर्च झाला. ती करून सुद्धा माझ्या गाडीचा ए सी नाही चालला. तर आता आता त्याचं कॉम्प्रेसर खराब झालं म्हणते ती.
का हो? हम्म, ती काहीतरी असतं काय हवा फेकायचं.
हां ते हवा फेकायचं असते, नुसती हवा चालते पण गाडी येत नाही.
हम्म.
बघितलं का, गरम हवा येते.
अरे गरम येते हवा, बंद करा की मग.
तर हवा द्या तोच तर तात्पुरता राहू चाल.
नको, गरम येते, नाकात जाते गरम गरम हवा.
आरू कुठे जायचं सांग तुम्हाला, किती उकडा लागले रे बाबा.
हा मस्तपैकी गोव्याला जायचंय, चला. अरे गोव्याला जायचंय ना?
काय तुझ्या बापाकडनं तू येताना येताना हुंडा घेऊन आली नव्हती, इकडं जायचं तिकडं जायचं म्हणाला.
अय बापावर जायचं नाही, मी हजार वेळा म्हंटलय, कळलं का?
हा मग नीट सांगितल्यावर जरा नीट बोला जा, इकडं जायचं तिकडं जायचं, गावात नाही जायचं.
हा का गारबीर पाजणार असेल तर न्या.
कार प्यायला माझं फोन पे बंद पडलंय, अजून गुगल पे पण बंद पडलं.
हा, लगेच फोन पे गुगल पे
अहो माझ्याकडे कॅश पे नाही आहे सध्या तरी. इथं गाडीमध्ये चिल्लर आहे चार पाच रुपये, ते पाहिजे. ओ आबी पुढं आला,
आबीकडनं घे की मग.
हो आलंय, थांबू जरा. आबी खर्चाला पैसे दे की जरा.
बुरट्या म्हंटल तुम्हाला.
असं झालं, पैसे नाहीत माझ्याकडे बुरटे.
तुम्हाला बघा आता मित्रांनो मस्त
मित्रांनो बघा बाबा, बारक्या भावाने इज्जत घालली माझी, बुरट्या म्हणला मला. घरी गेल्यावर बघतो त्याच्याकडे, मस्ती करतात.
आज यांचा मूड लय ऑफ आहे बिचारे.
काय सांगायचं मित्रांनो, माझे पैसे माझ्या बँक खात्यामध्ये नाही आले, लय बेकार डोकं फिरलंय. जाऊ दे आता, कसं काय माहिती आहे का, आपलीच माणसं.
टेन्शन मध्ये चांगली गाडी चालवा, फक्त मला एवढंच म्हणायचं. तुम्ही टेन्शन घ्या, भरपूर घ्या, मला त्याच्यानं काही घेणं देणं नाही. काय हा सगळं आणते की तुमच्यासाठी गोव्याला.
रुमाल तर आणला नाही माझा. आरू कुठे जायचं का आता? मग गाडी जरा फास्ट पावली ना, काय करू माहिती आहे, गावात नको जायला, इकडं बाहेर जाऊन येऊ.
हम्म
म्हणजे कसं माहिती आहे का, गावात गर्दी असते.
इकडे नको, ये वाजलाय परत आजारी पडते. तर मित्रांनो ह्या माणसानं एवढं मस्तपैकी कुल्फ्या, परत थंड काय ते गन्ने का ज्यूस, अजून कोल्ड ड्रिंक बिड्रिंक पाजलं आणि नेमका यांचा मोबाईलच गरम झाला आणि मोबाईलच बंद पडला.
मित्रांनो मोबाईल पूर्ण बंद पडला बरं का, टेम्परेचर.
आणि बिचाराचा पण मोबाईल पाडतान गरम आणि बंद पाडतान.
कोणाचा
आबीचा
जायचं का अजून तुला जायचंय का सांग मला.
काय उगाच उगाच नेलं बरं का आम्हाला, उगा आशावर ठेवलं आणि आम्ही पण बिगर ह्याच्यासारखं तुमच्या सोबत आलो.
झाला चालू माझा मोबाईल.
काहीतरी घेऊन द्यायचं असतंय का नसतंय?
ए तसं करून वाजवेल चापट एक गायबानी काय जरा मोबाईल मध्ये बघतो ना मी काय.
हा असं करण की अजून मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये कोणाचा मेसेज आलाय का नाही आला ती बघताय का?
सर बस की शांत. अरे तू चापट दिल बरं का, मी आधीच टेंशन मध्ये, खरं सांगतोय तुला,
मग टेंशन मध्ये तुमचं टेन्शन तुमच्याकडे ठेवायचं. आम्हाला टेन्शन येतं, आम्हाला टेन्शन येतं तेव्हा आम्ही तुमच्यासोबत असं करतो का?
फालतूगिरी करत जाऊ नको,
आम्ही आमच्या पुरतं राहतो. मग आहे ना ह्याच्यासाठी मग तिकडच आहे बघा, आमच्याकडे नाही मोबाईलचा कवर आणि बिवर.
तुला नीट सांग. मोबाईलचा कवर दे एक तर इथं. ए तू कशाला युट्यूब युट्यूब लावा लागली काय करू?
तिला काय बोल नका.
मोबाईलचा कवर आण.
नाही माझ्याकडे, मी काय घेऊन बसले का तुमचं?
अरे मोबाईलचा कवर कुठे आहे? हा
बोल नको आरू.
खरं तोंडावर बुक्कीच खेळू नको, शांत बसू, डोकं खाऊ नको आता माझं.
काही तोंड बिकी स्वतःच मूड खराब आहे म्हणून काय दुसऱ्यांचं मूड खराब करताय?
गप्प बस तुझं. पण मी तुला काय बोललोय का? माझा मूड खराब, मी बसलो ना गपचीप, बसलो ना गपचीप.
मग नाही बोललं मग मग मी माझं मी बसले होते घरात.
कशाला आली गाडीत? उतर खाली चल.
आ का भांडण झालंय, मूड खराब तिकडे झालंय काय?
माझ्या तोंडाला लागू नको बरं का, मी खरं सांगतोय तुला.
लागणार लागणार बरोबर.
बास करू, मला एकतर चिडचिड व्हायला लागली, मला चिडचिड सहन होत नाही.
भांडण झालंय बाहेर भटक भवानी सोबत.
एकतर आधीच माझा मोबाईल पण बंद पडला आणि त्यातनं रितू मला खरंच अतिशय भयंकर असा राग येतोय.
हा भटक भवानी बोलायला नाही रे तयार. भटक भवानीनं भटक भवानीनं भटक भवानीनं ब्लॉक करून टाकलं का?
तर ए नको, तिला घेऊन जा बाहेर, जा जा तिला घेऊन जा बाहेर. माया एक मिनिट, तुला माहिती आहे काय?
हा
बरं आरू शांत बस जरा. तुझ्या माहिती करत सांगू का, मला कोण ब्लॉक करत नाही, मी दुसऱ्यांना ब्लॉक करत असतो, एवढं लक्षात राहू दे कधी पण, कळलं का?
हम्म हम्म असू दे.
लय बोलू नको, तुम्हाला ब्लॉक केलं हे केलं आणि ते केलं.
हम्म असू
ए नको गाणं लाव. गाणे ऐकायचेत काय? गाणे ऐकायचेत? गाणं तर कसं लावलंय बाबा मित्रांनो, तुम्हाला गाणं दाखवतो. हे थांब घ्या आरू जरा, लावतो की एकच मिनिट.
गरम व्हायला लागलं तिला,
लय गरम व्हायला लागलंय. चला उतरा गाडीतनं खाली.
शिजून निघलो आम्ही.
मित्रांनो खरं ए सीवाला कोण असेल तर सांगा बरं का कमेंटमध्ये, मला नंबर तुमचा मेन्शन करा वाटलंच तुम्ही गाडीचा ए सी नीट करत असाल तर, तर आपण तुमच्याकडे नक्कीच गाडी घेऊन येऊ आपली काम करायला, आहे का नाही?
हम्म
तर मित्रांनो हिने गाणं बघा कुठलं लावलंय, नो कॉपीराईट पण बाबा. हे असलं गाणे ऐकते ही, पण नसते आता खाली गेली गाडीच्या. हे उतरली तू, चला लय गरम व्हायला लागले, चल घरात जाऊन बसू. त्याच्या आईला काय वैताग आला एक
कूलर मध्ये पाणी टाकाय तेवढं गरम होतंय ना.
टाक नाही तर बस की. तर मित्रांनो वातावरण कसं आहे माहिती आहे, एकदम गरम झालंय, त्याच्यामुळं आम्हाला पण जास्त गरम व्हायला लागलं.
कसं हो सगळं आडवं बोलता
हे रे तू तर ए आरू चल, बंद झाली गाडी, चला चला चल मी गाडी पुढे पार्क करतो, काचा बिचा उतर
आरू? चल घरी जाऊ, गरम व्हायला लागलंय ना ले.
उतर चल उतर, मी काचा लावला लावलोय, उतर लवकर गाडीतून खाली.
हम्म चल. नाही तिला फिरायचं अजून.
आरू एसी नाही आपल्या गाडीत चालू बा,
फिरायचंय फिरायचंय म्हणा, फिरायचंय
एसी चालू केलं ना आपण लय लांब जाऊ मस्तपैकी, पुण्याला मुंबईला जाऊया आपण फिरायला.
पला म्हणा, प
काय
फिरायचे
नको बाय, हो बघितला घाम कसा यायला लागला.
प म्हणा, प.
तर मित्रांनो टाटा बाय बाय, भेटू पुढील ब्लॉगमध्ये. अजून नक्की कमेंटमध्ये सांगा कोण गाडीचा ए सी रिपेअर करत असेल तर. Tata bye bye, bye bye करा तू पण.